ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार समाधान आवताडे यांचा मास्टर स्ट्रोक, पंढरपूरकरांची अनेक वर्षांची मागणी होणार पूर्ण. MIDCच्या मंजुरीनंतर पंढरपुरात आमदार समाधान आवताडे यांचे जंगी स्वागत. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तीर्थक्षेत्र पंढरपूर श्री विठ्ठलाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री या चार यात्रांवर होणाऱ्या उलाढालीवरच पंढरपुरातील बहुतांश नागरिकांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. अजून बरेच छोटे मोठे व्यवसाय आहेत, मात्र सुशिक्षित तरुणांच्या हाताला काम मिळावे यासाठी पंढरपुरात MIDC व्हावी यासाठी अनेक वर्षांपासून तरुणांकडून मागणी होत आलेली आहे. गेल्या 3 दशकांहून अधिक काळापासून काही ना काही अडचणीमुळे MIDCची मागणी पूर्ण झालेली नाही. त्यामुळे अनेक सुशिक्षित तरुण तरुणी हे पुणे, मुंबई यासारख्या मोठ्या शहरात कामाला जात आहेत. मात्र पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे समाधान आवताडे हे विजयी होऊन आमदार बनले. ते अनेक कामांसाठी नेहमी पाठपुरावा करीत असतात. ते स्वतः एक उद्योजक असल्याने त्यांना पंढरपुरातील तरुणांच्या मागणीसाठी प्रतिसाद देत त्यांनी पंढरपूर तालुक्यात MIDC व्हावी यासाठी प्रयत्न केले. त्यात त्यांना पहिले यश मिळाले असून राज्यातील भाजप प्रणित महायुती सरकारकडे व उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे आमदार समाधान आवताडे यांनी केलेल्या पाठपुराव्यानंतर पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील गट नंबर 1947/4, 1947/6 पैकी व 1947/8 पैकी 54 एकर इतके क्षेत्र औद्योगिक क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्याबाबतची अधिसूचना शासनाचे सहसचिव संजय देगावकर यांच्या सहीने काढण्यात आलेली आहे. त्यामुळे पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे MIDC मंजूर करण्यात आलेली आहे. यासाठी पाठपुरावा करणारे भाजप आमदार समाधान आवताडे यांचे नागरिकांकडून व तरुणांकडून अभिनंदन केले जात आहे. यानंतर पंढरपूर शहरात आमदार समाधान आवताडे यांचे जंगी स्वागत करण्यात आले व कार्यकर्त्यांकडून फटाके उडवून पेढे वाटत आनंद साजरा करण्यात आला. या MIDCत उभारण्यात येणाऱ्या उद्योगाच्या माध्यमातून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे. MIDCच्या मंजुरीमुळे आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभा निवडणुकीआधीच मास्टर स्ट्रोक मारला असून पंढरपूरकरांची अनेक वर्षांची मागणी या माध्यमातून पूर्ण होणार आहे.